आजपासनं धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यासहित पूर्ण मराठवाड्याच्या 4 दिवसाच्या शेतकरी संवाद दौऱ्यावर उद्धव ठाकरे साहेब येत आहेत. जे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि सरकारनं सांगितलं की आम्ही 31,628 कोटी रुपयाचं पॅकेज शेतकऱ्यांना दिलंय, पण ह्या पॅकेजमधलं शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष पदरात किती पडलंय हे बघण्यासाठी, शेतकऱ्यांवर संवाद साधण्यासाठी आणि सरकारनं फक्त घोषणा केली का प्रत्यक्ष शेतकऱ्यांना मदत मिळाली ह्याची खातरजमा करण्यासाठी आणि शेतकऱ्यांवर संवाद साधण्यासाठी उद्धव ठाकरे साहेब आजपासून मराठवाड्या दौऱ्यावर आहेत. आणि धाराशिव जिल्ह्यातल्या 3 गावांना आज 2 आणि उद्या 1 गावाला बार्शी तालुका, सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यातल्या एका गावाला आज उद्धव ठाकरे साहेब भेट देणार आहेत आणि शेतकऱ्यांवर संवाद साधून, कारण शेतकऱ्यांना जरी सरकारनं सांगितलं की 31,628 कोटी रुपये आम्ही देऊ, पण काही शेतकऱ्यांना हजारात मदत आलेली आहे, 8,500 रुपये प्रमाणात मदत आली आहे. 3 हेक्टरची मदत जरी जाहीर केली असेल तरी 2 हेक्टरच्या पुढच्या एकाही शेतकऱ्याला एकही रुपया आलेला नाही. विहिरी ज्यांच्या विहिरीत गाळ गेलाय त्यांना 30,000 रुपये ही घोषणा केली होती, पण त्याचे 30 रुपये सुद्धा मिळाले नाहीत. शेतकऱ्यांना जी नदीकाठची जमीन खरडून गेली होती त्याला हेक्टरी 3 लाख रुपयापर्यंतची मदत जाहीर केली, पण अद्यापर्यंत 3 रुपये सुद्धा शेतकऱ्यांच्या पदरात पडलेले नाहीत. हे जे फसवं पॅकेज आहे, ह्या फसव्या पॅकेजनं ही दगाबाज जे 3 बसलेले आहेत सरकारमध्ये, ह्या दगाबाजांना ज्यांनी दिलेल्या पॅकेजची वस्तू जाणून घेण्यासाठी हे उद्धवजी ठाकरे साहेबांचा दौरा आजपासून मराठवाड्यात होत आहे. मला एवढंच सांगायचं की राजकारण कुठल्याही गोष्टीत, म्हणजे कुठल्याही गोष्ट बोललं की ह्यात राजकारण केलं जातंय असं म्हणलं जातं, कुठलाही एखादा विषय आला तरी. मग शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलायचं नाही का विरोधी पक्षांनी? मग तुम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीत विरोधी पक्षांनी जाब विचारला नाही, वस्तुस्थिती जी शेतकऱ्यांकडे जाणून घेऊन तुमच्या पुढे मांडली नाही, तर शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल? जे आमचं काम आहे, जी तुम्हाला जरी समजा घोषणा करून तुम्ही मोकळे झाला असाल तर प्रत्यक्ष शेतकऱ्यांना मिळाली का नाही मदत ही बघणं आणि जी वस्तुस्थिती आहे ती लोकांसमोर मांडणं हे कामच आहे विरोधी पक्षाचं, ते सक्षमपणे विरोधी पक्ष पार पाडणार.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.